आज्जी आईच्या काळातली ही शंकरपाळी आत्ता कोणी बनवतच नाही, लोप पावत चाललेली रेसिपी आहे. हल्ली भरपूर लेयर्स असलेली, दुप्पट फुलणारी, तिप्पट फुलणारी, चौपट फुलणारी अशी शंकरपाळी केली जाते. चला तर मग आज आपण आज्जी आईच्या काळातली ही रेसिपी तयार करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे आणि ह्या वाटीने 3 वाटी मैदा घेतलेला आहे. ग्रॅमनं मोजलं तर 325 ग्रॅम मैदा आहे. 30 ग्रॅम इथे वितळलेलं तूप घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याने, हा मोठा चमचा आहे, 6 चमचे आपण तूप घेतलेलं आहे. हे कडकडीत गरम करण्यासाठी आपण ठेवून देऊया. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि यानंतर ह्यामध्ये घालायची आहे पिठी साखर. तर इथे मी मोठ्या चमच्याने, म्हणजे जो चमचा अगोदर वापरला होता त्याच चमच्याने 4 चमचे पिठी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता. कडकडीत तुपाचं मोहन ह्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून झालं की हाताने देखील आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे असं आपल्याला व्यवस्थित हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा ह्याची अशी मुठ्ठी तयार झाली पाहिजे. यानंतर पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी किंवा काही जण दुधाचा पण वापर करतात, पण इथे स्वस्तात मस्त अशी शंकरपाळी आपण तयार करणार आहोत. नॉर्मल टेम्परेचरचंच हे पाणी आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ आपण तयार करून घेणार आहोत. आता पीठ तयार करताना घट्टसर नाही किंवा सैलही नाही असं मऊसूद पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे अगदी मऊसूद पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून 10 ते 15 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ आपण विश्रांतीसाठी ठेवून दिलेलं आहे. त्यामध्ये काही साखरेचे गुठळी असतील तर ते सुद्धा विरघळले जातील. आता पीठ एकदा चांगलं काही सेकंद आपण मळून घेऊया आणि यानंतर ह्या पिठाचा एक गोळा आपण काढून घेणार आहोत पोळी लाटण्यासाठी. तर हे पीठ बघा मस्त असं स्मूथ तयार झालेलं आहे. चांगलं मळून घ्यायचं आणि आता ह्याच्यातला छोटासा गोळा आपण काढून घेऊया. राहिलेलं पीठ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण शंकरपाळी लाटायला सुरुवात करूया. तर इथे हा गोळा घेतलेला आहे. ह्याची काही आपल्याला घडी बिडी काहीच करायची नाहीये, अगदी साधी सोपी पद्धत आहे. आजी किंवा आईच्या काळामध्ये ही रेसिपी आपण करत होतो. आता सध्या आपण ही रेसिपी करत नाही आहोत, आपण विसरलेलो आहोत ही रेसिपी. चला तर मग पातळ पोळी लाटायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशी लाटा. एकदम पातळ सांगितल्यानंतर खूप पातळ करू नका, नाहीतर ते फुलणार नाही. तर इथे आता बघा ही पोळी लाटून झालेली आहे आणि ह्याच्या आपण आता शंकरपाळी तयार करून घेणार आहोत. आता पूर्वी आई आजी आहे ना कातणीच वापरायची, चाकू वगैरे कोणीच वापरत नव्हतं, सुरी चाकू. अशा पद्धतीने ही कातणीच वापरायची आणि कातणीनेच ह्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायची. आणि अशा पद्धतीची ती शंकरपाळी होती. मस्त अशा तिरकस कापून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे.
तर आता एका ताटामध्ये आपण काढून ठेवूया. आता शंकरपाळी बघा किती जाड आहे हे मी तुम्हाला दाखवते आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशी ही शंकरपाळी आपण तयार केलेली आहे. तर आता एका ताटामध्ये आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीच्या शंकरपाळ्या तयार करून घेऊ आणि नंतर ह्याला तळून घेऊया. आता तेल जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी चेक करून घेतलेलं आहे तेल गरम झालं आहे किंवा नाही. आता अशा पद्धतीने झाऱ्यामध्येच ह्या घेतलेल्या आहेत शंकरपाळ्या. ह्या सुट्या होतात, ह्याचं टेन्शन घ्यायचं नाही आहे आणि झाऱ्याने हळूहळू ह्याला सुट्या करून घ्यायच्या आहेत. बघा मस्त अशा शंकरपाळ्या फुलल्या जातात. गॅसची आग जी आहे ती मध्यम ठेवायची आहे, खूप बारीक नाही ठेवायची आहे. आणि मस्त अशा ह्या मस्त फुलून आलेल्या आहेत, कुरकुरीत तयार झालेल्या आहेत, पटकन होणाऱ्या आहेत, तेल कमी पिणाऱ्या आहेत आणि भरपूर शंकरपाळी तयार होतात. फक्त 6 चमचे तुपामध्ये आपण ही शंकरपाळी तयार केलेली आहे. स्वस्तात मस्त काम आहे. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा काय करायचो, फ्रॉक घालायचो. आता फ्रॉक पण गेले आणि खिसे पण गेले. फ्रॉकला खिसा असायचा, मूठभर अशा चांगल्या घ्यायच्या, फ्रॉकचा खिसा भरून घ्यायचा आणि गावभर हिंडत खात फिरायचं, असा हा कार्यक्रम होता. आत्ताच्या मुलांना तर अशी लाईफच नाही आहे. आणि पूर्वीच्या काळी खूप काही अशी सुबत्ता नव्हती. कमी खर्चात, कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये कसे पदार्थ तयार होतील हे आपल्या आई आजींना बरोबर माहिती होतं. आता आपल्याकडे सुबत्ता आली, भरपूर तूप आलं, त्यामुळे भरपूर तूप घालून भरपूर लेयर्सच्या आपण शंकरपाळी तयार करतोय. तुम्ही कधी अशी शंकरपाळी बनवली आहे का किंवा खाल्ली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. किंवा मी जे सांगितलं की फ्रॉकच्या खिशामध्ये घालून शंकरपाळ्या घालून आपण गावभर फिरत होतो, असं तुम्ही कधी एन्जॉय केलेलं आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग इथे बघा मस्त अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि इथे आपली ही शंकरपाळी आपण एका चाळणीमध्ये काढून ठेवूया. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच तयार केली. दुसऱ्या बॅचमध्ये मी शंकरपाळ्या जास्त घातलेल्या आहेत. अशा खूप शंकरपाळ्या घातल्या की छान त्या फुलल्या जातात आणि खुसखुशीत तयार होतात. चला तर मग आता दुसरी बॅच पण आपण तयार केलेली आहे. आता ह्याला थोडासा रंग आला की ह्या देखील आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा ह्या मस्त अशा काढून घेतल्या आहेत. बघा भरपूर शंकरपाळी यामध्ये तयार होतात. आता ही दुसरी बॅच पण आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. शंकरपाळ्या बघा मस्त अशा क्यूट दिसतात, टम्म फुगलेल्या आहेत. आणि इथे तुम्हाला मी शंकरपाळी दाखवते आहे. बघा मस्त अशी क्यूट दिसते आहे, तितकीच खायला पण कुरकुरीत आहेत, खुसखुशीत नाही, कुरकुरीत ह्या शंकरपाळी तयार होतात. तुम्ही चहामध्ये सुद्धा ह्या बुडवून खाऊ शकतात, इतकी मस्त ही शंकरपाळी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.